छत्रपती संभाजी महाराज म्हणजे जगाच्या इतिहासातील एक महान असा अजिंक्य योद्धा. दुर्दैवान आणि 9 वर्षाच्या वादळी पराक्रमानंतर 1 फेब्रुवारी 1689 साली औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानाने शंभूराजांना संगमेश्वरात कैद केले आणि शेवटी 40 दिवस अनन्वित अत्याचार करून औरंगजेबाने शंभूराजांना ठार मारले. जिथे शंभूराजांनी अखेरचा श्वास घेतला त्या शंभूराजे बलिदान भूमीचा संपूर्ण इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. पुणे शहरापासून साधारणतः 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या इंद्रायणी, भीमा आणि भामा या त्रिवेणी संगमावर वसलेलं तुळापूर हे गाव. शंभूराजे व चंदोगामात्य कवी कलश यांना कैद केल्यानंतर धर्मवीर गडावर नेण्यात आले व तेथून त्यांना तुळापूर येथे आणले गेले. इथेच शंभूराजांना साखळदंडांनी जकडून ठेवले होते आणि इथेच महाराजांचे डोळे काढले होते आणि जीभ छाटली गेली होती. तर कधी नखे उपसली गेली तर कधी अंगावरचा मांस सोलला गेला. संपूर्ण अंगावर अशा जखमा केल्या होत्या आणि त्यावर मीठ चोळले गेले. आणि शेवटी इथेच शंभूराजांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले होते. महाराजांच्या जीवनकाळात महाराजांनी एकही युद्ध हारले नाहीत, म्हणून महाराजांचा शौर्य दाखवणारा असा शंभूतीर्थ आपल्याला इथं पाहायला मिळतो. व समोरील बाजूस शंभूराजांसोबत यातना सहन करत असताना चंदोगामात्य कवी कलश यांची देखील समाधी आपल्याला पाहायला मिळते. व इथेच मागच्या बाजूला संगमेश्वर मंदिर आहे. 1633 साली शहाजीराजेंनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, अशी माहिती इतिहासात नोंद देखील आहे. मंदिराच्या बाहेर नंदी महाराजांची मूर्ती आहे, तर मंदिराच्या आत डाव्या बाजूला श्री विठ्ठल रुक्मिणी यांची सुबक अशी मूर्ती आहे, तर उजव्या बाजूला गजाननाची मूर्ती आहे. तर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आपल्याला महादेवाचे शिवलिंग पाहायला मिळते. व इथेच बाजूला भीमा, भामा आणि इंद्रायणी या त्रिवेणी संगमाकडे जाण्याचा मार्ग आहे. धर्मवीर गडावरून संभाजी महाराजांना व चंदोगामात्य कवी कलश यांना औरंगजेबाने मुद्दामून त्रिवेणी संगमावर आणले गेले, कारण याचे हिंदूंची पवित्र जागा म्हणजेच नदी. आणि इथे त्रिवेणी संगमावर शंभूराजांना ठार मारले तर हिंदुत्व लोक नदीला पवित्र जागा मानणार नाहीत, म्हणून त्याने हे कृत्य केले.
आणि शेवटी 11 मार्च 1689 औरंगजेबाच्या आज्ञेवरून शंभूराजांचे मस्तक कलम करण्यात आले व त्यांचे तुकडे करून याच इंद्रायणी, भीमा, भामा या त्रिवेणी संगमावर फेकून देण्यात आले. व त्यावेळी त्यांच्या शरीराचे तुकडे गोळा करण्याची हिंमत कोणाकडूनही होत नव्हती. त्यावेळी नदीकाठी गेलेल्या जनाबाई परटीन या स्त्रीने शंभूराजांचे हाडामासाचे तुकडे पहिल्यांदा पाहिले. विश्वास पाटील यांनी संभाजी या कादंबरीत उल्लेख केल्याप्रमाणे जनाबाई परटीनने गावातल्या बायकांना एकत्र करून ऐन मध्यरात्री नदीकडे धाव घेतली. त्यांच्या ह्या सर्व प्रकारामध्ये गोविंद महार हा व्यक्ती आघाडीवर होता. वडू गावातील तत्कालीन ग्रामस्थांनी त्यांच्या शरीराचे तुकडे गोळा केले, पण अग्नी द्यायचा कुणाच्या जागेत हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. कारण औरंगजेबाला ही जर बातमी कळाली तर आपला शिरच्छेद होईल या भीतीने गावकरी भेदरलेले होते. त्यावेळी गोविंद महार यांनी जीवावरती उदार होऊन शंभूराजांच्या गोळा केलेल्या शरीराला अग्नी देण्यासाठी स्वतःची जमीन दाखवली आणि तिथे शंभूराजांवर अंत्यसंस्कार करण्यात आली. जिथे शंभूराजांच्या शरीराला अग्नी दिला गेला त्या वढू बुद्रुक गावात असलेली ही छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी समाधी. भावांनो, आयुष्यात एकदा तरी शंभूराजांच्या या समाधीवर येऊन नतमस्तक व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.